साईज बघा खेकड्याची कसली आहे, रपसप.
इधर रे बेटा,
आणि मासा सुद्धा पकडला हातानेच.
इधर रे.
भरली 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 गेली.
झटका बसला तिला.
अबे इकडे इकडे मायला पायाखाली पडली होती, गेली. हे इकडे
अबे आराम तिथं
धर धर धर.
उचलून त्याला डायरेक्ट.
आ
रट्टा मारला मी लक्ष.
हे बघा, हे मासे कसे करून टाकायले.
अबे डसला ना
ओ शट. तर मित्रांनो बघू शकता पिल्ल किती आहेत, खतरनाक.
पिल्ले हात सोडून द्यायला तिला, सोडून दे, सोडून दे आता, सोडून दिला.
सोडून दे.
काय करतो? मिक्सर मध्ये काढू काय?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बरेच दिवस झाला आपण नाईटला खेकडे पकडण्यासाठी आलेलो नाही, तर बरेच दिवस झाले. तर बघू शकता रात्रीचे किती वाजले रे सुनील?
रात्रीचे एक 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 वाजला.
हा, तर मित्रांनो रात्रीचा 1 वाजला आहे आणि आपण खेकडे धरून आलोय.
एक वाजला.
खेकडे सुद्धा पकडले आणि थंडी एवढी भयानक वाजत होती. तर आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी सुनील, लक्षा, बाळा, अंक्या आणि सुनील आहे.
हाय
तर मित्रांनो व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये. आणि विस्तू बघा खतरनाक, कारण पाय पूर्ण वल्ले आहेत, कपडे वगैरे वगैरे बघू शकता भिजून गेलेले.
हो रे, केस जळून जाते, नको जळू दे ना मग पैसे.
ए थांबा, दाबू नका एवढा इस्तो वर हुडकून.
काय आला रे?
छोटा आहे, जास्त मोठा नाही आपण. अरे तर मित्रांनो अजून आपल्याला मोठा खेकडा भेटला नाही. ज्येष्ठ मध्ये आपण आलोय आणि आपल्याला 3 खेकडे भेटलेत. जास्त साईज मोठी नाही 3 खेकड्याची. तर बघूया पुढे चालून आपल्याला. तर मित्रांनो साईज मोठी नाही, जास्त छोटी आहे आणि खोल पाण्यात होता, बघू शकता. आणि पाणी एकदम भयानक थंडगार लागतंय. हा आपला सुनीलने पकडला. केवढा आहे?
आहे तरी घेण्याचा साईज आहे.
जवळ आहे, पोकड आहे का? केवढा आहे? या साईजचेच भेटत आहेत मित्रांनो आपल्याला खेकडे. 5-6 झाले खेकडे. तर मित्रांनो चालत्याच्यात बाळानं वाळीच बघला आणि खेकडा बघायचं साईज बघा केवढी आहे खेकड्याची.
अबे ह्या मायला साक्षर भिल्ला.
ते बघा, हे घे लक्षा.
हा माझा साक्ष काढ दे मला.
क्या?
काढायला तू धरायला का?
मासळी बघ, मासळी बघा ती.
हा, धरताना मी धरताना मला एक व्हिडिओ मध्ये येऊ दे ना.
तर मित्रांनो, साईज बघा खेकड्याची कसली आहे, रपसप.
हे धर रे बाई.
आणि मासा सुद्धा पकडला हातानेच.
हे धर ना.
अरे बाप या.
लाल चालले मायला, खेकडा परत गेलो नाही.
अबे.
लक्ष गेलं गेलं धारेमध्ये राहते म्हणून.
सर.
साईज बघा कसली आहे खेकड्याची या. तर मित्रांनो, बाळानं अजून एक मासा पकडला. काढ वरती काढ.
अबे अरे सापडाले पकडा लागते माझा, माझ्या भाजी होऊन जाते.
घे, दोन मासे पकडले.
हे बघ.
बघ अजून बघ, दिसायला का बघ.
आता कोणी कोण चालले या धरण चालले की?
वारशे आहेत रे.
होती होती.
लक्षाने पूर्ण कपडे काढले.
गडूळ पाहिजे इकडे.
बरोबर आलं.
वरी गेले काय वरी?
वरी बघा वरी. ओ हो हो, कैसा जाएंगे रे भाई? कसा गेला रे तू? हा, मला जमना यायला इथून. काय? भरली भरली भरली, गेली.
झटका बसला की.
अबे इकडे इकडे, मायला पायाखाली पडली होती, गेली. हे इकडे.
अबे आराम तिथं.
गेली. मला पायाला आली ती, दोन्ही पायाच्या मधात आली ती.
खाली गेली, खाली गेली, खाली गेली म्हणा, बरोबर राहील नुसतं बघ ना.
बुल्ला येतो गडोड तिकडून या
गेली खाली, माझ्या दोन्ही पाया मधात आली ती. इकडे आली का रे?
दिसतच नाही रे.
लय गडूळ पाणी झालं रे. इकडे गेली असेल खाली.
चेंदाच करून टाकले यानं.
मरली. घे घे घे. मायला निशाणा भटला काय की?
या बुल्ला.
अबे.
इकडे इकडे येतच आहे.
इधर इधर.
फेकदूळ करून टाकला ना.
गोल गोटा.
भयान नाही भारी मारतो तिला. हे, कुठे गेली किती?
इधर ना बे बरोबर इकडे ये ना.
हे काय, हे बघा मासा बघा यानं कसा करून टाकला. घे रे त्याच्यात घे घे, भाजी होते रे.
इधर रे अंक्या.
हे आली, मरून आली, हे माटी मरली मरली हे.
आ हे किती येत?
इथे गेली, इथे गेली.
हे कधी धरली?
कुठे गेली बे? दिसना गेली.
पाणी खोल आहे रे इथं.
अरे यार.
अबे खेकडा खेकडा हे.
हे
कोडा.
हे हे.
अबे गेली.
धर धर धर.
धर ना.
धर रे धर रे.
अबे.
हा.
हे मासळी बघ.
वे बॅट अबे कसे करायला रे?
हिंगदा धर धर धर.
उचलून त्याला डायरेक्ट. हे बघ हे.
आ.
रट्टा मारला मी लक्ष.
ते मया तर आणली जाईल.
हे बघा, हे मासे कसे करून टाकायले.
अबे डसला ना
हे बघा, खेकडा बघ ना झाले खाली.
खेकडे सुद्धा बघ ना की हे.
आलो खेकड्याला.
आता एवढा घेतो.
अरे मोठा मासा होता रे.
बोट बे.
एवढा घेतो थांब आता.
लक्षण कपडेच काढले.
हिवाळच नाही गेला आता.
आज थंडी फिंडी काहीच नाही.
पाहून दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
या इकडल्या पाण्यात आहेत रे मासे मोठे.
पकड ना मग.
हा धरली.
हा.
सोल्या थैला कोणाकडे आहे?
या अंक्या पोतं घेऊन बे, पकडा
तो थैला घेऊन ये. साईज चांगली आहे.
उतरून टाकली काहीतरी होई बी.
इकडे घे बाजूला.
खायला.
सुपारी आहे तिच्या हातात. मी
खरं वाटायला खरं खरं.
खरं खाल का? साईज बघ दे, मस्त साईज आहे ही पण. सुनीलनं पकडली आत्ता. काय रे आहे का?
पकडला.
<laughs> याने एक पकडला लक्षाने.
हे बघ, कुठे धुरी.
मस्त साईज आहे ही पण. इकडून एक हात घाल.
तिथे हा इकडे
बस हातातच येते आता. घे जरशी घे.
घाल चपले चपले लांगी चप्पल आला आला.
दगड आहे रे. अरे
बाबा गेला काय काय खाली.
कोण पडलं रे? भदा भद भदा भद पडत आहेत. आणि आपला इथला खेकडा काय दिसत नाही अजून.
लागलं का बे?
काढ का
काढ बरं.
तुला काय म्हणजे आपण गोट्या बिट्या पडलो का म्हणजे आपण गोट्या मारो.
हे धर, मोबाईल धर. मला सुटर भिजते की
वरी वरी वर नाही त्याला तर अशी
असते खूप सुन आहे.
तुला काय म्हणते आपण गोट्यावर पिठ्यावर पडलो म्हणजे आपण रपा रप पडायला फायदा.
लागलं काय?
मला सुटर भिजलं.
विराज एक त्याच्यात गेलाय.
हे छोटासा आहे पण ताकद भरपूर आहे याच्यातनी. हे घे रे, ए लय, ए इकडे. केवढा आहे? मस्त आहे.
ए, येतो हात घालून मोठा शेंगोटा घे मोठा.
तिथे आहे का? तर मित्रांनो दुसऱ्या जागेवर आलो आणि मासे आपण दगडाने मासे मारू या ठिकाणी.
अरे वायर बघ, वायर वायर बघ, वायर वायर बघ.
हाण ना जोऱ्या ना. हाय याचं लक्ष राहू द्या.
वायर घातला नाही मोठा.
कुठे गेली की गोट्या?
अरे विषय आहे का हो, पांढरा खेकडा आहे पण नाद केला बाय.
हे पांढरा नाही रे, काळा आहे ना, चांगला साईज.
का नाद केला पण वाया नाही गेला.
<laughs> खेकड्या मसाल्याचा. तर मित्रांनो बघू शकता आपण रात्री पकडलेले खेकडे, म्हणजे आपण दिले अर्धे खेकडे त्यांना आणि आपण थोडीफार ठेवून घेतले खेकड्यासाठी, आपल्या रेसिपीसाठी.
मिक्सर मध्ये काढू काय?